नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
दिव्यांग बांधवांना खास करून खूप वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण 5 घंटे यायला लागले, एवढा ट्रॉफिक होता. आम्ही 2 फ्लाईट बदलल्या. आता पुन्हा 12 वाजता आहे, मला 11 वाजेपर्यंत एअरपोर्टला पोहोचायचं आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी जास्त वेळ देणार नाही. आपण एवढ्या वेळ इथं वाट पाहत बसल्या त्या.
एक सेकंड, एक सेकंड. भाऊ, आपण जो विश्वासाने मला स्टॉल दिलेला, तो स्टॉलचं पण आपण कार्यालय केलेलं आहे आणि त्या स्टॉलला पण आपण 6 महिन्यापूर्वी हे केलेलं, तर त्या स्टॉलला पण आपले पाय लागावे, मंदिर आहे ते, तर तुम्ही 2 मिनिटं तिथे येऊन त्या मंदिरात पाय लावा, कारण देव.